चे उपाध्यक्ष बाळासाहेब देशमुख साहेब, महाराष्ट्र प्रदेशचे सेक्रेटरी हफीज भाई, नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष कोरदवारजी, डॉक्टर कॅतरवार साहेब, तुकारामजी मराठे, सुभाषजी लालपोतू, विनोदजी जोवळ, सन्माननीय व्यासपीठ, चळवळीतील कार्यकर्ते रवी किरण वाघमारे, मी तुम्हाला राजकारणी समजत नाही, चळवळीतले कार्यकर्ते रवी किरण वाघमारे सर, उपस्थित समाज बंधू, खरंच भारावून जावं असं हे इतकं प्रेमळ वातावरण झालंय की निवडणुकीच्या ताणतणावामध्ये आजही प्रेम फक्त गरीब माणसात, इमानदारी फक्त गरीब माणसात शिल्लक आहे, हे मला जाणवतं. मला ठिकठिकाणी जाणवतंय. ज्यांनी फायदे घेतले, सरपंच पदापासून आमदार पदापर्यंत गेले, अनेक इतरही कार्यकर्ते की जे रस्त्याने फिरत होते ते मोठे झाले आणि ती सगळी आज बेमान होऊन फक्त फक्त विश्वास त्यांच्या लोकांवर नाही तर फक्त पैशावर आहे की मी पैशानं निवडणूक जिंकतो. त्यामुळे ही अशी मंडळी आपल्या तुमच्या आमचं कधीही कल्याण करू शकत नाही. बाळासाहेब म्हणाल्याप्रमाणे ही निवडणूक गरीब विरुद्ध श्रीमंताची आहे, गरीब विरुद्ध निवडणूक आयोगाची आहे, गरीब विरुद्ध न्यायालयाची आहे आणि गरीब विरुद्ध अदानी, अंबानी, नरेंद्र मोदी आणि हे आपले महाराष्ट्राचे देवेंद्र, नाव देवेंद्र आणि वागतात राजेंद्र सारखे, अशा देवेंद्रच्या विरोधातली ही निवडणूक. एवढं 10 वर्षात चित्र बदललंय. पूर्वी काँग्रेसची, राष्ट्रवादीची सरकार असायची, बजेटच्या केंद्रस्थानी गरीब माणूस असायचा. बजेटच्या केंद्रस्थानी, मी रिपीट करतो, महाराष्ट्राचं बजेट बघा तुम्ही, दिल्लीचं बजेट बघा, केंद्रस्थानी गरीब माणूस ठेवून नियोजन व्हायचं. त्यामुळं काही अंशी काही प्रमाणामध्ये गरिबाच्या जीवनात फरक पडत होता. दुर्दैवाने या 10 वर्षामध्ये श्रीमंत माणूस, शहर, कारखानदार, अदानी, अंबानी केंद्रस्थानी ठेवून बजेट होते, म्हणून अख्ख्या देशभरामध्ये गरिबी आणि श्रीमंतीमधलं अंतर खूप वाढले. सरकारची जबाबदारी असते हे अंतर न वाढू देण्याची. त्यातून सामाजिक प्रश्न निर्माण होतात. गरीब आणि श्रीमंतात अंतर वाढलं तर चीन आणि पाकिस्तान पासून कमी धोका असतो, देशात आपणाला एकमेकापासून अंतर्गत धोका जास्त असतो, म्हणून हे अंतर वाढू देऊ नये. पण दुर्दैवानं भाजपची रणनीती जी आहे की माणूस गरीब राहिला तर, लाचार राहिला तर तो ऐकून राहतो.
ही पूर्वी जी मनुस्मृतीमधल्या सगळ्या गोष्टी आहेत की एकानेच सांगायचं आणि बाकीच्यानी ऐकायचं, आज लोकशाहीमध्ये सुद्धा त्या हुकुमशाही पद्धतीचं हे सगळं आलंय. जे ऐकत नाही त्याच्या चौकशाला ईडी कोणी शब्द ऐकला होता का आधी? मी शिकलेला होतो तरी मला ईडी माहित नव्हते. ईडी, सीआयडी, सीबीआय वेगवेगळ्या चौकशा लावायच्या, नेत्यांना भीती घालायच्या. तेच आपल्या खाली मतदारसंघात सुद्धा आहे. कुणी सभेला गेलं त्याला फोन येतात, कसं काय गेला तिकडं. आणि लोकशाही आहे. आमचे उपाध्यक्ष शहाजी देसाई हे प्रचारासाठी चुडाव्यातून माझ्या काही नातेवाईकाकडे आपल्या मतदारसंघात फिरले. त्यांना जाऊन साहेबाच्या भावानं दम दिला, अरे तुरेवरती तुझं काय इकडं काम आहे, तिकडे पुण्यात मरा, तुमच्या इकडं काय काम आहे. म्हणजे इतकी गुंडागर्दी कधीही नव्हती, एवढी गुंडागर्दी आपल्या वसमत पासून ते मुंबईपर्यंत वाढलेली. 40-40 आमदार फुटतात, 40-40 खासदार फुटतात. अजित पवाराचे असतील, शिंदेचे असतील, ज्या पक्षाकडून निवडून आले, ज्या नेत्याकडून निवडून आले, ज्या मतदारांनी त्या पक्षाच्या नेत्याच्या नावावर मतदान दिलं त्यांना हे बेईमान होतात आणि पुन्हा काहीही वाटत नाही, बेशरमपणे पुन्हा निवडणुकीला उभं राहतात. म्हणून आपण गरीब माणसांनी जागे झालं पाहिजे. गेल्या 10 वर्षामध्ये शेतकरी असतील, शेतमजूर असतील, कष्टकरी असतील, यांच्यासाठी कुठल्याही योजना भारतीय जनता पक्षाच्या नाहीत. ही जी महामंडळ करून ठेवली गरीब माणसासाठी, या महामंडळाकडे सुद्धा बजेट्स नाही. आम्ही असताना काही बजेट आणू शकलो. गेल्या 5 वर्षात महामंडळाकडून कुणाला मदत मिळाली का इथं? मी असताना 1.25 कोटी रुपये आणले. कुठेही 5 रुपये न लागता आपण चेक दिले होते. समोर एक कारखान्यावर कार्यक्रम घेतला, इकडे औंढ्याकडे कार्यक्रम घेतला होता. नाही तर या सबसिडीच्या कार्यक्रमात असं होतंय की 25,000 मिळेल, 10,000 वाटून पाणी पिऊन घेतात, त्याच्या नशिबात 15,000च येतात. आताही नीटपणे काम केलं तर खरंच खूप योजना महाविकास आघाडी गरिबासाठी आणणार आहे. पण आपण सगळ्यांनी जागं झालं पाहिजे. मतदानाच्या दिवशी कोणी तुम्हाला 1000 2000 देईल, पण पुढे 5 वर्ष तो काढण्याच्या मागे असतो, कुठेही कोणाच्या उपयोगी पडत नाही. म्हणून आपल्याला विनंती करतो की अत्यंत नीट पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी काम करावं. मला मनापासून आनंद झाला की एवढ्या मोठ्या प्रमाणात उघडपणे कोणी पाठिंबा देत नाही. गपचूप सांगतात, नाही नाही हाय संघ, तुमच्या काही काळजी करू नको. पण आज समाज म्हणून तुम्ही एवढे कष्ट करणारी सगळी माणसं उघडपणे सांगतात की आम्ही तुमच्या सोबत आहे, उमेदवारांना अजून उभारी येते. मी आपल्या सगळ्यांचा ऋणी राहील आणि 5 वर्ष सांगतो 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 5 वर्ष आपल्या सगळ्यांसाठी काम करेल. मी 10 वर्ष अगोदरही काम केले. मी नीट काम करणारा कार्यकर्ता आहे. होत असेल तर हो सांगतो, नसेल तर नाही म्हणून सांगतो. ज्या समाजाच्या मागण्या आहेत पुतळ्यासाठी 4 गुंठे जागा डॉक्टर भारत बळवंते, रवी किरण वगैरे 2-3 वेळा प्रयत्न केलाय. आपली फाईल मुंबईला गेलेली आहे, ती फक्त मंजूर व्हायच्या याच्यात आहे. काय झालं माहिती नाही, आमदार साहेब, ते अवघड काम नाहीये. दुसरं, ज्या काही ग्रामीण भागात सुविधा लागत आहेत त्या स्मशान शेडच्या असतील, काही जागा असतील, सभागृह, अनेक ठिकाणी कार्यक्रम घ्यायला छोटे छोटे सभागृह लागतात, आपली घरं लहान असतात. मी प्रत्येक ठिकाणी मागे असताना जवळजवळ 150 सभागृह फक्त बौद्ध समाजाला दिले. आपली करंजाळ्यातली एक मागणी आली आणि अजून 2-3 गावात आली, तिथं दिली. पण यावेळी जाणीवपूर्वक विचार करून या सगळ्यांना मी फंड उपलब्ध करून, फंड आहेत ना जनसुविधामध्ये, ह्या सगळ्या गोष्टी डेव्हलप करायला पैसे आहेत, पण ते करणारे काम माणसं पाहिजे. सध्याची माणसंही कशात पडतले तेच काम करतात, ज्याच्यात पडतल नाही ते काम करत नाहीत. मातंग समाजाला निवडणुकीमध्ये प्रतिनिधित्व रवी किरण उभे होते नगरपालिकेला. निश्चित मी त्या बाबतीत सुद्धा जिथे इथं शक्य आहे तिथं आपला प्रतिनिधी घेण्याचा प्रयत्न करेन, कारण चांगल्या कार्यकर्त्यांना वाढवलं पाहिजे. काय संबंध आहे पर्यावरणाचा आणि रवी किरणचा? किती मोठी जागृतीमध्ये पर्यावरणाच्या बाबतीत रवी किरणने केली. काही समाजासाठी झटणारे कार्यकर्ते असतात, समाजाने सुद्धा त्यांच्यावर नजर ठेवायला पाहिजे, माझी ही अपेक्षा आहे. आपल्या सगळ्यांचे धन्यवाद देतो की एवढ्या मोठ्या संख्येनं आलात, जाहीर पाठिंबा दिलाय. फक्त एकच करा, मनात तुमच्या मला जरी गाणं मतदान करायचं असलं तर थोडी मदत करा. 2 मित्रांना फोन करा, 4 पाहुण्याला फोन करा, तर मग हा एकाचे 10, 10चे 100 आणि मग 100चे 1000 होतात का? ही आपण सगळ्यांनी मदत करावी एवढी विनंती करतो. समाजाच्या प्रत्येक प्रश्नाबरोबर राहून जसं आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा केला, जसा छत्रपती शिवाजी महाराजांचा केला, त्याच पद्धतीचा अण्णाभाऊ साठेचा पुतळा सुद्धा उभा करू. पण या महामानवांचे पुतळे उभे करताना मी सगळ्यांना एक विनंती करतो की आपण जयंत्या यांच्या पुतळे उभे करतो, पण यांच्या विचारावर आपण चालतो का याचा सुद्धा थोडा मनात विचार केला पाहिजे. आपण त्या महामानवांच्या वाढदिवसाला, जयंतीला एक उत्सवाचं स्वरूप आणलंय, जरूर आनंद जरूर करा, पण जीवनामध्ये त्यांनी दिलेले जे संदेश आहेत त्याच्यावरती 5%, 10%, ज्यांना शक्य आहे ते 50% आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी 100% जर चाललं तर या सर्व महामानवाचं जीवन सार्थक होत असतंय. ते पुढे आपण आचरणात आणाल ही अपेक्षा करून पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय लहूजी, जय महाराष्ट्र.